News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रामनवमीच्या मिरवणुकीवरून अहिल्यानगर पेटणार. पारंपरिक मार्गाच्या हट्टावरून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. पंचपीर ते दिल्ली गेट, श्रद्धेचा प्रवास अडवणार कोण? आज रामनवमीच्या निमित्ताने अहिल्यानगर शहरात हिंदुत्ववादी संघटनांकडून काढण्यात आलेली भव्य शोभायात्रा सध्या जोरात सुरू आहे. शिवतांडवच्या निनादानं आसमंत दुमदुमला असून प्रभू श्रीराम, बजरंगबली, महादेव, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या भव्य मूर्ती रथातून साजरे होत आहेत. हजारोंच्या संख्येनं रामभक्त एकत्र येत जय जयकारानं शहर दणाणून सोडलं आहे. मात्र या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरवणूक मार्गावरून निर्माण झालेला वाद चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. पोलीस प्रशासनाने दिलेला मार्ग संघटनांना मान्य नसल्याने मिरवणूक पारंपरिक मार्गाने नेली जाणार का, हे पाहण्यासाठी संपूर्ण शहराचं लक्ष केंद्रित आहे. सध्या मिरवणूक पंचपीर चावडीजवळ सुरू असून प्रशासनानं येथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्कता पाळली जात आहे. मात्र रस्त्यावर उतरलेला भगव्या झेंड्यांचा महासागर आणि पारंपरिक मार्गावरून जाण्याचा ठाम निर्धार पाहता आजची संध्याकाळ शहरासाठी निर्णायक ठरणार हे निश्चित. रामराज्याच्या जयघोषात प्रशासनाच्या निर्णयाला आव्हान, अशीच ही मिरवणूक सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.